श्री स्वामी समर्थ. बाला, नवीन वर्षाच्या तुला हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, आनंदाचे, भरभराटीचे, प्रगतीचे जाणार हा आमचा तुम्हाला आशीर्वाद आहे. फक्त तू तुझे कर्म चांगले कर आणि प्रामाणिक मेहनत कर, सगळे तुझ्या मनासारखेच होणार. तुला यशस्वी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. तू कुठे कमी पडलास ते शोध आणि झालेल्या चुका पुन्हा नवीन वर्षात होणार नाहीत याचा संकल्प करून नवीन वर्षाची सुरुवात कर. मग बघ, तुझे ध्येय तू नक्की गाठणारच. तू जर चुकीचा नसशील तर तुला काहीच सिद्ध करण्याची गरज नाही, कारण जो खरा असतो त्याची साक्षही स्वतः वेलच देत असते. त्यामुळे तू घाबरू नकोस. कधीच कोणाच्याही डोळ्यात पाणी येऊ देऊ नकोस. कोणाला हसवता जरी नाही आले तरी एक वेळेस चालेल, पण कधीच तुमच्यामुळे कोणाच्याही डोळ्यात पाणी येऊ देऊ नका. कितीही तुझे मन खचू दे, पण तू हार मानू नकोस. पुन्हा नव्याने सुरुवात कर, तुला यश नक्कीच मिळेल. ठाम राहायला शिक. एखाद्या वेळेस निर्णय चुकला तरी चालेल, कारण जीवनाची सुरुवात ही कोठूनही करता येते, म्हणून ठाम राहा. तू घाबरू नकोस, माझं लक्ष आहे तुझ्यावर. फक्त तू विश्वास ठेव. थोडा वेळ लागेल, पण सगळे अगदी तुझ्या मनासारखेच होईल. विश्वास ठेव. निंदा व टीका आयुष्यात वाट्याला येणे गरजेचे आहे, कारण जर रोजच स्तुती होत राहिली तर तुम्ही प्रगतीचा मार्ग विसरत जाता आणि त्याची जागा अहंकार घेऊ लागतो. दुःखात आहेस म्हणून खचून जाऊ नकोस. एकदा भक्तीने लिहून तर बघ, संकटमुक्त होशील. नवीन वर्षाची सुरुवात स्वामींच्या नामस्मरणाने करूया. बोला श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझी भक्ती कर आणि मग बघ, वेलच काय तुझं नशीबही बदलेल. ज्या घरात असते स्वामी नामाची भक्ती, त्या घराभोवती असते स्वामींची दिव्य शक्ती. आता सगळे चांगलेच होणार आहे या गोष्टीवर विश्वास ठेवून पुढे पुढे चालत राहा. मग बघ कसा चमत्कार होतो ते. तुझी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे, विश्वास ठेव. बाळ, नवीन वर्ष सुरू झालंय. कोणावर रुसला असलास तर त्याला माफ कर. नाराज मनाचा फळा थोडा साफ कर. घेऊन हातात हात थोडं त्यांच्याजवळ बस. विसरून भूतकाळाला थोडं गोड हस. काहीच फायदा नसतो तुझं माझं करताना. परक्यांना पाहिलं का कधी तुमच्यासाठी हरताना? वर्षामागोमाग वर्ष जातात सरून. बोलायचं राहून जातं अन माणसं जातात मरून. खरंच रुसला असाल तर माफ करा. नाराज मनाचा फळा थोडा साफ करा.
संकटेही तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. फक्त तू कोणाला फसवू नकोस. माझं पण चांगलं होईलच, कारण स्वामींना माहीत आहे मी कधी कोणाचंही वाईट केलेलं नाही. अरे बाळ, आमची साथ धरली तर स्वप्न सत्यात येतीलच. माझ्या भक्तांचा खटला हा माझ्याच न्यायालयात असतो. माझ्या न्यायालयात खोट्याला अजिबात जागा नाही. मी माझ्या खऱ्या भक्तांवर कधीच अन्याय होऊ देत नाही. माझ्यावर श्रद्धा असेल तर फॉलो कर. स्वामी म्हणतात, ठाम राहायला शिका. निर्णय चुकले तरी चालतील. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. तू घाबरू नकोस, माझं लक्ष आहे तुझ्यावर. बाळ, 2024मध्ये तुझे सर्व दुःख नाहीसे होतील. तुझ्या विचारांवर लक्ष ठेव, कारण तुमचे विचार तुम्हाला घडवतातही आणि बिघडवतातही. त्यामुळे तू काय आणि कसा विचार करतोस हे खूप महत्त्वाचे आहे. बाळा, नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आजच नवीन वर्षात कोणत्या गोष्टी तुला करणे गरजेचे आहेत त्याची यादी बनव आणि तुझ्या ध्येयाला गरजेचे असलेले सर्व बदल कर. मनापासून प्रयत्न कर, मग बघ विजय तुझाच होईल. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी. मी तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कोणी तुला कितीही दुःख देण्याचा प्रयत्न करू दे, कितीही त्रास देऊ दे, शेवटी त्याची गाठ माझ्याशी आहे. तुझ्या वाट्याचे दुःख तू भोगून संपवले आहेस. तुझ्या वाट्याचे सुख तुला मिळणार. कर्मावर विश्वास ठेव, अपेक्षेपेक्षा जास्तच मिळणार. बाळा, तू जितके गमावले आहेस त्यापेक्षा जास्त कमावणार आहेस. काळजी करू नकोस. नकळतच तुझ्यासमोर एक असा क्षण येईल ज्याची आशा तू सोडली होतीस. तुझे स्वप्न लवकरच साकार होईल. निश्चिंत राहा, मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. ज्यांची इच्छा आहे त्यांनी मनापासून लिहा श्री स्वामी समर्थ. मनात जर श्रद्धा असेल आणि विश्वास असेल तर अशक्य वाटणारी गोष्टसुद्धा शक्य होते. कितीही तुझे मन खचू दे, पण तू हार मानू नकोस. पुन्हा नव्याने सुरुवात कर, तुला यश नक्कीच मिळेल. नात्यांना जपण्यासाठी थोडासा वेळ काढत राहा, नाहीतर जेव्हा तुमच्याकडे वेळ असेल तेव्हा एखाद्या वेळेस ते नातं राहिलं नसेल. काल तुमच्याबरोबर काय घडलेले आहे हे लक्षात ठेवण्यापेक्षा उद्या तुम्हाला काय घडवायचे आहे हे लक्षात ठेवा. कारण तुमचा जन्म हा गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदाने जगण्यासाठी झालेला आहे.
बाला, जे स्वप्न तू पाहत आहेस ते स्वप्न प्रत्यक्षात नक्की उतरणार आहे. तू काळजी करू नकोस. फक्त थोडा संयम ठेव. अच्छे कर्म करते रहिए, क्योंकि आप खुद भी नहीं जानते कि आपकी कौन सी भलाई आपके मुसीबत में काम आएगी. वाईट कर्म करावे लागत नाहीत, होऊन जातात आणि चांगले कर्म होत नाहीत, स्वतःहून करावे लागतात. नियती तुम्हाला नवीन दिवस दाखवत असते, अगदी कोऱ्या करकरीत कागदाप्रमाणे. अरे, नियती तुमच्याकडून काहीतरी हिसकावून घेते तर ते तुम्हाला काहीतरी नवीन आणि मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामी माझ्यासोबत तुम्हीही चला. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा, मला पोटाशी धरा. तुम्ही खूप आनंदात असाल तेव्हा म्हणा, स्वामी माझी तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. तुम्ही काही कामे करता तेव्हा म्हणा, स्वामी माझ्या मदतीला या. तुमच्या हातून काही चुकते तेव्हा म्हणा, स्वामी मला क्षमा करा. तुम्ही रात्री झोपताना स्वामींविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, स्वामी तुमच्या मायेचे उबदार पांघरूण माझ्यावर घाला. हे समर्था, तू अनंत कोटी ब्रह्मांडाचा मालक आहेस. आम्ही तुझे बाल आहोत. तू आमची सतत काळजी करतोस, संकटातून वाचवतोस आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे ह्याचा सतत अनुभव देतोस. हे ब्रह्मांड नायक, तुला अनंत कोटी धन्यवाद, अनंत कोटी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. परमेश्वर हे एकमेव सत्य आहे. पोटाची खलगी भरण्यासाठी त्याने अमाप दिले आहे. पण विषयांची, हौसेची आणि पैशाची गरज आपण इतकी गंभीर करून ठेवली आहे की आज जगण्यासाठी संघर्ष करावा लागतो आहे. माणसाने संकटांना आमंत्रण दिले आणि परमेश्वराला मात्र नारळ वाहिले. माणसा, तू खरंच चुकलायस. लोभाचा मालकही तूच की रे. कर्माचा सिद्धांत तुझा देवाने ठरवलाय. दुःखाचा प्रपंच मात्र तूच करून ठेवलास. स्वार्थीपणाचा तर तू कलशच केलास. माणुसकी लाजवेल का रे असा वागलास. माणसा, तू खरंच चुकलास. उपवास तपासाचे अवडंबर माजून देवाची मर्जी मिळवता येत नाही. देवाला भक्ताच्या मनातले अंतरातले भाव हे आपसूक समजतातच. त्यासाठी लौकिक गाजावाजा कशाला? जैसे बीज मनात असे तसेच फळ आपल्याला मिळते. तुझ्या पदाचा, प्रतिष्ठितपणाचा, पैशांचा अहंकार अजिबात करू नकोस. तुझ्या वाट्याला येणारे भोग आणि त्यांचे दुःख भोगल्यानंतर मी तुला नक्की जवळ करेन. लक्षात ठेव, मी तुझा हात पकडला आहे ते सोडण्यासाठी नाही. फक्त मला विसरू नकोस. तुझे प्रत्येक चांगले कर्म मला समर्पित करत जा. पुण्याचेच काम करत जा. मग मी तुला लहान बालासारखे सांभाळेल.
उपवास कर किंवा करू नको, तुझी मर्जी. जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र नक्कीच विजय मिळव. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव. राहिलेला काळ आमचे नामस्मरण करण्यात घालव, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे, म्हणून निर्धास्त राहा. हम गया नहीं, जिंदा है. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आपल्या जवळच आहे. स्वामी भक्तांना कधी वाऱ्यावर सोडले नव्हते. कालही नाही, आजही नाही आणि उद्याही नाही. ते कायम भक्तासोबतच असणार. मनुष्य स्वभाव ओळखून त्यांनी सर्वांना आपला उपदेश केला आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी राहणार आहे. मग भिण्याचे आणि चिंतेचे कारणच काय? प्रत्यक्ष स्वामी आपल्या पाठीराखा आहे. भिवू नकोस, पुढं जात जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ जरी उभा राहिला तरी तुझ्यासाठी आम्ही त्या काळाचा प्रतिकार करू, असे श्री स्वामी समर्थांचे बोल आहेत. मग आपण पुढे का नाही जायचं का? अखेरच्या क्षणापर्यंत कार्य करत राहा. हे श्री स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष कृतीतून आपल्याला दर्शवले होते. म्हणून प्रगती साधायची असेल तर मनुष्याने एका जागी बसून राहता कामा नाही. प्रवाही असावे, पुढे जात राहावे, हे श्री स्वामींनी सांगितले आहे. आळशी माणसाचे तोंड बघू नका. श्री स्वामी समर्थांनी हे अनेक वेळा म्हटले आहे. कृतीशून्य माणसे त्यांना आवडत नसायची. आळस हा माणसाचा शत्रू आहे. मनुष्याने उद्योगी राहावे हेच त्यांचे म्हणणे होते. म्हणूनच ते कायम म्हणत असत, मुंगी होऊन साखर खावी. श्री स्वामी समर्थ. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन करावे लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते. काही क्षण ते हवेतही असतं, ते हसत असतं. त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. श्री स्वामी समर्थांचे अद्भुत आणि सुंदर विचार तुमचे जीवन बदलून टाकतील. तुम्ही विचार पूर्ण वाचा आणि आपल्या जीवनामध्ये त्यांना आत्मसात करा. स्वामी बोलतात, सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा. चांगली वेळ निश्चित येईल.
वर्तमानात असताना नामात राहा. तू स्वतः निस्वार्थ कर्माचा रोप लाव. कोणाच्या आशेवर, मदतीवर अवलंबून राहू नकोस. मनुष्यजन्म मिळतो एकदा, स्वामीनामात आनंद सर्वथा. कोणाला आपले करायचे तर हृदयात करा, केवळ मुखाने नाही. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, हृदयाने नाही. कारण ज्या दोराला गाठ नसते तो दोरा सहज सुईतून प्रवेश करतो. आचार विचार घराची आखणी ही प्रेम घराचा पाया, थोर माणसे घराच्या भिंती आहेत, तर सुख घराचे छत जेव्हा घराचा कळस आहे. तर माणुसकी तिजोरी, आपापसात प्रेम ही धनदौलत आहे, तर नामस्मरण इथला आत्मा हे नाशवंत आहे. उद्या नाहीसा होईल. काय कमावले आणि काय जमले कधीतरी मातीमोल होईल. उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान कर, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार, गीत एवढ्याने समाधानी नसशील तर बाल अक्कलकोटची धाव घे. चिंता तुला त्रास देत असेल, भीती सतावत असेल, कुणी नसेल तुझा संगती साथी तर घाबरू नकोस. मी तुझाच आहे. सगळ्यांना ठामपणे सांग, स्वामी आहे ना. माझ्यावर प्रेम आहे तर मग माझ्या विचारांचे पालन कर. कोणीही तुझे काही बिघडवू शकणार नाही. नित्य माझे स्मरण कर. निस्वार्थ कर्म हाच एक धर्म. बाकी मनाचा पसारा करता करता नाम खेळत जा. दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून घेण्यात शान नाही, तर कुणाला आपल्या ताटातले देण्यात आहे. वाटून खाणारा कधीही दुःखी होत नाही. माझे सच्चे भक्त कधी कुणाला दुखवत नाही, कारण त्यांना माहीत आहे की समोरही स्वामीच आहे, जो साधक अविश्वास दाखवत नाही आणि माझ्यावर निस्सीम प्रेम करतात. खरं या अर्थाने मी त्यांच्या मागे पुढे चालतो. भक्ताच्या हाकेच्या आधी मी तयार असतो, पण त्यांचा विश्वास आहे की हाकेला धावतो म्हणूनच मी त्यांच्या हाकेची वाट पाहत असतो. भक्त जरी प्रेमाने मला स्वामी म्हणत असला तरी तेच माझे स्वामी आहेत, कारण त्यांच्या स्वामध्ये मी आहे. स्वामी तुम्हाला वाटते तेवढं जीवन कठीण नाही. रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये. रानातले तण पिकाचा नाश करते, मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करते आणि स्वामींचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्या नकळत टळून जातात. ते टळलेलं संकट म्हणजे स्वामी कृपा. गाडीवरून जाताना कोणाचा तरी धक्का लागून पडता पडता आपण स्वतःला सावरतो म्हणजे गुरुकृपा. एक वेळेचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळेचे पोटभर जेवण म्हणजे गुरुकृपा. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची जी ताकद आपल्यात निर्माण होते ती ताकद म्हणजे गुरुकृपा. आता सर्व संपले असे वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची नवी उमेद उत्पन्न होते ती उमेद म्हणजे गुरुकृपा.
अडचणीमध्ये सर्व साथ सोडून गेले असताना तू लढ, आम्ही आहोत सोबत, हे गुरुबंधूचे शब्द म्हणजे गुरुकृपा. पैसा, गाडी, बंगला मिळणे म्हणजे गुरुकृपा नव्हे, ते नसताना आयुष्यात असलेले समाधान म्हणजे गुरुकृपा. जेव्हा आपला स्वामींवर भक्कम विश्वास आहे तेव्हा इतर कोणत्याही ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही. प्रत्येकाचे दुःख, प्रत्येकाच्या समस्या, प्रत्येकाचे प्रश्न हे सर्व काही स्वामींना माहीत आहेत आणि हे सर्व काही सोडवणारे देखील स्वामी महाराज आहेत. म्हणून मनापासून स्वामींना शरण जा, त्यांची रोज न चुकता मनोभावे सेवा करा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींच्या भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभिवचनाची जाण ठेवा. संकट कोणतेही असो, नेहमी म्हणायचे, स्वामी माझ्या पाठीशी आहेत, मी का भिवू, मी चुकीचा नाही आहे, मला काय कोणाची भीती? जेव्हा हा ब्रह्मांडाचा नायक माझ्यासोबत आहे तेव्हा मी का घाबरू कोणत्या संकटांना, असे नेहमी म्हणायचे. संकट आले की पहा किती मोठे पाठबळ मिळेल तुम्हाला. अनुभव नक्की घ्या. तुमच्या निस्वार्थ धर्मकर्तव्याने ते सहज शक्य आहे. नुसते स्वामी स्वामी म्हणता तरून जाशील, मोहमाया सारी भुलून जाशील, या जगाशी तुझे काही घेणे देणे नाही. चिंता करू नकोस, तू आमच्यावर सर्व सोपवलेले आहेस ना, मग आता काय करायचे ते आम्ही पाहून घेतो. तू फक्त प्रयत्न प्रामाणिक कर. बाळा, जे स्वप्न तू पाहत आहेस ते स्वप्न प्रत्यक्षात नक्की उतरणार आहे. तू काळजी करू नकोस, फक्त थोडा संयम ठेव. माझ्यावर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक कर. माझ्यासाठी कोणाकडे हात पसरू नको. तुझ्या परीने जी वेडीवाकडी सेवा असेल ती मला मान्य आहे. बाळा, आपल्याकडे नेहमीच एक किंवा दुसरी संधी असते आणि त्या संधीला आज असे म्हणतात.